नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आता दोन हजार चोवीस साल सुरू झालेलं आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. म्हणजे ह्यापूर्वी एक व्हिडिओ एक तारखेलाच अपलोड झालेला आहे. ती कथा तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल, नसेल पाहिली तर जरूर पहा. तर तो माझा पहिला व्हिडिओ होता ह्या वर्षातला. त्यावेळी सर्वांना शुभेच्छा दिल्याच होत्या, पण आता मी पुन्हा तुम्हाला शुभेच्छा देते, कारण ह्या नवीन वर्षाच्या शुभेच्छांवर आधारित एक लेख मी आज सादर करत आहे. लेखिका आहेत ऋचा सुनील पारेख. त्यांनी लिहिलेल्या लेखाचं शीर्षक आहे आवजो. आवजो हा शब्द तुम्ही ऐकला असेलच, त्यावरच आजचा लेख आहे. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, म्हणजे पुढे पाठवा. त्याचप्रमाणे तुम्हाला आवडल्यास तुम्ही यूट्यूबच्या कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स देखील करू शकता. तसंच चॅनेलला जर काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल जुने प्रेक्षक असूनही, तर त्यांनी आज जरूर सबस्क्राईब करा. ऐकूया तर, लेखिका आहेत ऋचा सुनील पारेख आणि लेखाचं शीर्षक आहे आवजो. गुजरातीत केम छो आणि आवजो हे दोन फार सुरेख शब्द आहेत. दोन्ही शब्दांचं वैशिष्ट्य असं की ह्याचं प्रत्युत्तर सकारात्मकच येतं. केम छो असं विचारलं तर कष्टी माणूसही मजामा हेच उत्तर देतो आणि आवजोचं उत्तर आवजोच येतं. खरं म्हणजे आवजो शब्दात तसे अनेक अर्थ, हितचिंतनही आहे, स्वागतही आहे आणि निरोपही आहे. आवजो आठवायचं कारण म्हणजे सकाळपासून नूतन वर्षाच्या शुभेच्छांचा ढिगारा व्हायला सुरुवात झाली. आपण डिसेंबरला आवजो सांगून जानेवारीला आवजो म्हणणार. तसं पाहिलं तर हे इंग्रज इंग्रजाळलेलं हिंदू वर्ष आहे. सनातनी लोक चैत्र मासाच्या शुक्ल पक्ष प्रतिपदेला मानतात. असो, तर मी सांगत होते की शुभेच्छांचा ढिगारा आधी डिलीट केला. शुभेच्छांचा वर्षाव म्हणत नाही, कारण वर्षाव सुखदायी असतो. ढिगारा म्हटलं कारण कुठल्याही पद्धतीची आपुलकीची स्पंदनं नसताना केवळ एक माध्यम हाती लागले, सोशल मीडिया, म्हणून आपलं आंधळेपणाने त्या पुढे ढकलायच्या.
प्रामाणिकपणे कोणी सांगू शकेल का की मी सगळे शुभेच्छा मेसेजेस अगदी शब्दनशब्द वाचलेत किंवा मी अगदी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा पाठवल्या? निव्वळ अशक्य. नववर्षाच्या मंगलमय शुभेच्छा आपण देतो. अर्थातच अमंगल शुभेच्छा कोणीच देत नाही. पण सूक्ष्मतेने पाहिलं तर वर्षानुवर्षे आपण करत असलेल्या मंगल कामनेच्या ओझ्याखाली आपण किती अमंगल आयुष्य जगत असतो. अशी किती वर्ष आली की आपल्या शुभेच्छांनी बळीराजाला तारून नेलं, गरिबाच्या घरात सहज चूल पेटली, भरकटलेल्या तरुणाईला रोजगार मिळाला नाही. कारण आपल्या शुभेच्छा या समृद्धांसाठी असतात, म्हणजे परिस्थितीने, मनाने नाही. बळीराजासाठी, गरिबांसाठी, पीडितांसाठी, बेरोजगारांसाठी तर दिवस उगवतोच मुळी एखादं ऋण घेऊन आणि मावळतो कर्ज देऊन. मग कुठे गेल्या तुमच्या सुखनांद शुभेच्छा? यांना का नाही लागत त्या? नर्मदा प्रसादजी फार सुरेख सांगतात की पूर्वी लोक ऋणी होते, आता चिरऋणी झालेत, भूत, वर्तमान आणि भविष्याचे. शुभेच्छा सुद्धा बाजारात ठेवल्यात आपण. आपल्याला फक्त प्रसिद्धी, पैसे, वैभव आणि कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त मिळवण्याच्या लालसेला आवजो म्हणून स्वीकारता येतं. पण गरिबी, अज्ञान, धर्मांधता, पाखंड, अत्याचार, भ्रष्टाचाराला आवजो म्हणून निरोप का देता येत नाही? किंबहुना तसा आपण प्रयत्नही करत नाही, अर्थात अपवाद वगळता. म्हणूनच दरवर्षी मंगलमय शुभेच्छा देऊनही आपला देश सदैव कुठल्या तरी कमतरतेत का जगतो? कुठे आपल्या शुभेच्छा कमी पडतात? शुभेच्छा म्हणजेच एका अर्थी प्रार्थना, आणि प्रार्थनेत तर बळ असतं म्हणतात. मग दरवर्षी देशभरातून येणाऱ्या ह्या प्रार्थनेत बळ का नाही? कारण एकच, की त्यात स्वांत सुखाय सामावलेलं असतं. आजही नव्वद टक्के लोकांना समृद्ध होणं म्हणजे नेमकं काय तेच माहीत नसतं. पूर्वीची माणसं समृद्ध होती कारण त्यांच्यात औदार्य, सहिष्णुता, सौहार्द, बंधुत्व आणि एकता होती. आपण तसे नाही, कारण समृद्धीला वैभवात शोधण्याच्या केविलवाण्या मृगजळात अडकलो.
संपन्न होण्याच्या नादात विपन्न होत चाललो. नूतन वर्ष आशा आणि आकांक्षांचा असा उपहार असतो, ज्याचं स्वागत करायला आपण नेहमीच तत्पर असतो. पण ह्या आशा वर्षांती फिक्या पडायला लागतात आणि पुन्हा आपण नववर्षाच्या स्वागताला लागतो. नवीन वर्ष आपल्या गर्भात या समस्त आकांक्षांना एकत्रित करून घेत असतो, ज्या स्वर्णिम भविष्याची आधारशिला असतात. खरं तर येणाऱ्या वर्षाबरोबर जाणारे वर्ष देखील नूतनच असते. नूतन वर्ष म्हणजे नवीन काही आत्मसात करणं नसतं. तुम्ही भूतकाळाप्रमाणे जर त्याचा स्वीकार केला तर आपण फक्त त्याची पुनरावृत्ती करतो, असं नर्मदा प्रसादजी म्हणतात. सुप्रसिद्ध कवी सूर्यकांत त्रिपाठी निराला म्हणतात, नवगती नवलय तालछंद नव, नवलकंठ नव जलध मंद नव, नव नभके नव विहंग वृंदको, नव पर नव स्वर दे. नूतन वर्षात नूतनीकरणाची आकांक्षा जपली तर नव्या गतीने नवतम स्वर देखील प्राप्त होतात. नूतन वर्षाची मौलिकता आणि अस्मिता अद्वितीय राखण्यासाठी आपण संकल्प करत असतो. काही पूर्णत्वाला जातात, बरोबरी करण्यात काही मागे राहतात, काही सोडले जातात तर काही सुटून जातात. कारण ते आपण कोणता एक उद्देश ठेवून करण्यापेक्षा स्पर्धेत उतरण्यासाठी करत असतो. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. समाजातून सगळं काही ग्रहण करून समाजालाच ते देणं परत देत असतो. पण हे देणं कुठल्या तरी द्रव्य किंवा वास्तू आणि वस्तू स्वरूपात देत असतो. आपण समाजाचं देणं लागतो म्हणजेच आपल्यात बदल व्हायला हवा, हा विचारच आपल्याला शिवत नाही. समाजाला सुधारण्याआधी प्रत्येकाने जर स्वतःला सुधारलं तर समाज आणि देश आपोआपच सुधारेल. मला नेमका हाच संकल्प करायचा आहे, तोही अगदी मनापासून. मी सर्वप्रथम माझ्यासाठी अद्भुत, अनुपम आणि सफल जीवन जगण्याचा प्रयत्न करेन. रोज मी जास्तीत जास्त हिंमतवान बनेन आणि माझ्याबरोबर इतरांसाठी देखील जीवनपथावर साहसिकतापूर्वक अग्रेसर राहीन. माझ्या आयुष्यात आशा, उल्हास, सकारात्मकता आणि उपकारवशतेची जाणीव जोपासेल.
पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं अशक्य असलं तरी निदान माझ्या आसपास असणाऱ्या लोकांबद्दल सहानुभूती, जिव्हाळा, प्रेम, दया, मैत्री, क्षमा कायम ठेवीन. माझ्याकडून यथाशक्ती जितकं समाजकार्य होईल, पीडितांना मदत होईल, ते सगळं काही करण्याचा माझा मानस आहे. उदाहरणार्थ सेवाभावी संस्थांना आर्थिक मदत करून, फुटपाथवर आयुष्य काढणाऱ्या गरिबांना अन्नवस्त्र देऊन, एखाद्या आर्थिक परिस्थिती दुबळी असलेल्या विद्यार्थ्याला त्याची फी भरून हे साध्य करता येईल. मी माझ्यात योग्य तो बदल करीन, कारण प्रत्येक माणसाने जर स्वतःला बदलवलं तरच समाज बदलेल. रोज नवा पाठ, नवी चेतना विकसित करून स्वतःच्या क्षमतेला सक्षम करण्यासाठी स्वतःला बदलण्याचा संकल्प करावा. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की खऱ्या अर्थाने नववर्ष सुखदायी व्हावं ही जर सदिच्छा असेल तर सगळ्यात आधी देशाच्या विपदांना आवजो म्हणून निरोप द्यायला शिकणं, म्हणजेच प्रत्येक वैभवशाली व्यक्तीने आपल्या ओंजळीत मावेल इतकं जवळ ठेवून बाकीचं गरजूंना बहाल करावं. प्रत्येक साक्षर व्यक्तीने किमान एका निरक्षराला साक्षर करावं. प्रत्येक कलाकाराने आपल्या कलेचा अर्थार्जनाबरोबरच देशाच्या सांस्कृतिक प्रचारासाठीही उपयोग करावा. शिक्षकांनी दरवर्षी हजारो विद्यार्थी नुसतेच हाताखालून घालवण्यापेक्षा स्वतः गुरु होऊन किमान दहा तरी शिष्य निर्माण करावेत. कबीर, महावीर, छत्रपती शिवाजीराजे, तुकाराम, गाडगेबाबा, महात्मा फुले, बाबा आमटे ह्यासारख्या लोकांना कधीच मंगेश मंगल शुभेच्छा पाठवण्याची गरज भासली नाही. त्यांचं कारण कार्यक्षेत्रच मुळी मंगलमय होतं, कारण त्यात जनहित सामावलेलं होतं. ह्या मंडळींनी जनहिताच्या संकल्पालाच नेहमी आवजो म्हटलं. आपण त्यांच्यासारखे होऊ तर शकत नाही, पण प्रयत्न तर करूच शकतो ना. संकल्प घ्यायचे असतील तर असे आदर्श डोळ्यासमोर ठेवून घ्या. उगाच वाचून कपाळावर आठ्या पडतील असे संकल्प घेऊन आपण फक्त मेसेजेसचे ढिगारे वाढवतो बस. संकल्प त्याला म्हणतात जो अभेद्य असतो, त्याला विकल्प नसतो. हा झाला तर ठीक, नाही तर दुसरा, तो नाही जमला तर तिसरा. No, never.
आपल्या असल्या ह्या वाह्यात विकल्पांना आवजो म्हणत निरोप द्या. पैसे, प्रसिद्धी, नाव मिळालं की ते अधिकाधिक मिळवण्याची तृष्णा जी वाढत जाते ना, तिला आवजो म्हणून थांबवा. तृष्णा जरूर वाढावी आणि वाढू देत, पण ती आपल्या हातून सत्कार्य होण्याची, लोककल्याणकारी आणि देशप्रेमाची, तिला आवजो म्हणत आमंत्रित करा. आयुष्यात इतकं सगळं जमेल असं वाटत नसेल तर एक साधा संकल्प करा. रात्री झोपताना सीमेवरच्या सैनिकाला आणि सकाळी उठल्यावर घास भरवणाऱ्या बळीराजाला नमन तरी करा. हे आईवडिलांनी शिकवलं, मीही करते आणि सर्वच आईवडिलांनी आपल्या मुलांना शिकवावं. आणि अगदी हे पण नसेल जमत तर एक संकल्प करा की येणारी प्रत्येक पोस्ट मी त्याच नावाने पुढे पाठवेन. हल्ली ही पण फार मोठी जनसेवा आहे, नाहीतर आपलं ये रे माझ्या मागल्या. संकल्प म्हणजे संकल्प असतो, तुमचा आमचा सेमच असतो. प्रत्येक संकल्प विकल्प घेऊन येत असतो. विकल्पाचा प्रकल्प कधीच होत नसतो. शेवटी काय, संकल्प हा संकल्प असतो, तुमचा आमचा सेमच असतो. धन्यवाद.